तर नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बटाट्याचा भरता किंवा बटाट्याचं भरीत साध्या सोप्या भाषेमध्ये. इथे बघा किती दिसायला एकदम छान आणि टेम्पटिंग अशी ही रेसिपी दिसत आहे आणि करायलासुद्धा एकदम सोपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर इथं मी एक बटाटा उकडून घेतला आहे आणि तो व्यवस्थित सोलून घ्यायचा आहे. तर तुम्ही काय म्हणाल, बटाटा काय सोलताना दाखवतात, पण ठीक आहे ना, पूर्ण प्रोसेसच दाखवूया आपण असं म्हटलं. तर बटाटे सोलून झाले आहेत तर चिरून घ्यायचे नाही आहेत ते, तर असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. त्यांना असं पटकन आवळायचा आणि स्मॅश करायचा. तर अशा पद्धतीने हे स्मॅश करून झाल्यानंतर ते बाजूला करून ठेवायचे. अतिशय अगदी खूप कमी वेळामध्ये होणारी ही रेसिपी आहे आणि उपवासाला पण चालते बरं का. जे लोक उपवासाला कोथिंबीर खात नाहीत त्यांनी कोथिंबीर वापरायचीच नाही, <clears throat> इतकं साधं आणि सरळ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर घेतली आहे, आपल्या आवडीनुसार मिरची घ्यायची आहे, जसं आपल्याला तिखट लागतं तसं, आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि दोन गिरक्या मारून घेतल्या आणि जाडसर भरट करून घेतलेली आहे. आता काय केलं, हे सगळं तयारी झाल्यानंतर कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये थोडं तेल ओतून घेतलं. त्यामध्ये हे कच्चे शेंगदाणे आहेत ते छान तळून घ्यायचे आहेत. तेल पण थोडंच घेतलं आणि थोडेसे शेंग शेंगदाणे पाहिजेत ना आपल्याला, त्यामुळे थोडेसे ते शेंगदाणे थोड्याशा तेलावर असे परतून खरपूस परतून घ्यायचे आणि ते क्रिस्पी होऊ द्यायचे. आता शेंगदाणे खरपूस परतून झालेले आहेत तर ते बाजूला करून ठेवायचे. ते गार्निशिंगसाठी आणि ह्या भाजीमध्ये सुद्धा खूप छान लागतात, त्यामुळे हे करायचं आहे. आणि आता ज्या पदार्थामध्ये आपण मिरची वापरतो ना, तर मिरची छान परतून घ्यायची म्हणजे तिचा त्रास होत नाही. तर मी तेलावर मिरचीचीही फोडणी दिली, आपण जे वाटण केलं होतं त्याची फोडणी दिलेली आहे, कोथिंबीर आणि मिरची आणि जिरं. वास पण अप्रतिम येतो आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर छान व्यवस्थित परतून घ्यायची आणि आपण कुस्करलेला जो बटाटा आहे तो यामध्ये मिक्स करायचा आणि अगदी सगळं व्यवस्थित मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. बटाट्याच्या प्रत्येक तुकड्याला आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, इथे जर तुम्ही उपवासाला वापरणार असाल तर काळं मीठसुद्धा वापरू शकता. आता इथे मी रेग्युलर मीठ वापरलं आहे. तर अशा पद्धतीने ही आपली भाजी तयार झाली आहे. आता मी काय केलं, वाटीमध्ये थोडं दही घेतलं. हे मी दही घरगुती केलेलं आहे, तर बाहेरचं दही वापरलं तरी चालू शकतं. घट्टसर दही असेल तर उत्तम. दही छान फेटून घ्यायचं आहे. आता दही घेताना ना थोडं गोडसर घेतलं ना की टेस्ट अजून खूप चांगली येते. फार आंबट घेऊ नये, कारण की आपण ते डायरेक्ट खाणार असतो ना, त्यामुळे. आता एक बाऊल घेतला, त्या बाऊलमध्ये असं छान दही लावून घेतलं अगोदर आणि त्यावर आपण जी बटाट्याची भाजी केली होती ती बटा ती पसरवून घ्यायची आहे. ओके, तर अशा पद्धतीने बटाट्याची भाजी पसरवून झाली की शेंगदाणे टाकायचे, पुन्हा दह्याची लेअर लावायची आणि पुन्हा बटाट्याची भाजी लावायची. आता हे असेंबल करून खायलाच पाहिजे असं पण काही नाही, सगळं एकत्र करून घेतलं तरीसुद्धा ते छानच लागणार आहे, पण दिसायला खूप टेम्पटिंग दिसतं ना, त्यामुळे हे असे उद्योग करत राहायचे. तर वरून आता हे आहेत ते सर्व शेंगदाणे मी टाकून घेतले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला हे बटाट्याचं भरीत तयार झालेलं आहे. त्यावर दोन कढीपत्त्याची पानं मी टाकली आहेत. फोडणीत जर कढीपत्ता वापरायचा असेल तरीसुद्धा चालू शकतं. आणि अशा पद्धतीने हे बटाट्याचं भरीत तयार झालं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. साधी, सोपी आणि सरळ रेसिपी आहे. उपवासाला जर वापरणार असाल तर आपापल्या पद्धतीने त्याच्यामध्ये चेंजेस करायचे आहेत. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.